गावरान पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत झटपट अशी होणारी गवारीची भाजी करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेले. तेल गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे फुलले की त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या कळ्या घेतलेल्या तसे बारीक काप टाकायच्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकायचे. लसूण असं चांग गुलाबी रंगावर आले की एक कांदा टाकलेला त्याच्यामध्ये. कांद्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचं नाही, फक्त मऊ करून घ्यायचा. कांदा मऊ झाला की त्यामध्ये आपण नीट केलेली गवार टाकायची.
तर बघ कसं दिसतं.
गवार पहिले स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, मग नीट करून घ्यायची. नीट केल्यावर पण धुवून घ्यायची आणि मग गवार आपण धुवूनच फक्त टाकणार आहे, त्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. गवार टाकली की हलवून घ्यायचं त्याला फक्त तेलावरती आणि त्यात मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि झाकण ठेवायचं तीन ते चार मिनटं. नंतर सारखं असं तीन तीन चार चार मिनटानंतर झाकण उघडून बघायचं. लो गॅसवरती ठेवायची गवार आणि असं दहा ते बारा मिनटं लागतात आपली चांगली गवार वाफलायला. आणि पाणी न घालता अशी भाजी केली म्हणजे खूप छान लागते. आता एक छोटा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा काळा तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. त्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसालाही टाकू शकता. आता मसाले आपलं पूर्ण टाकले की त्याला अजून झाकण ठेवायचं तीन ते चार मिनटासाठी, कारण पूर्ण मसाले आपल्या भाजीमध्ये चांगले मुरून द्यायचे. मग भाजी तीन ते चार मिनिटांनी छान अशी भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची.